एक बघा, नवी मुंबई महानगरपालिकेतल्या सर्वच घटकांपर्यंत आपल्याला पोचायचं आणि हा जो नवी मुंबई महानगरपालिकेचा कार्यक्रम आहे, हा सगळ्या नागरिकांसाठी कार्यक्रम असला पाहिजे. याच्यामध्ये एक आपल्याला प्रामुख्याने लक्षात घेतलं पाहिजे की वेगवेगळ्या क्षेत्रामधली वेगवेगळ्या माध्यमाची शाळा आहे आणि प्रत्येक आपला इथं उद्देश काय आहे की आपला उद्देश आहे की आपलं संस्कृतीची जोपासना करणे आणि ही संस्कृतीची जोपासना करण्यासाठी आपल्याला सर्व स्तरांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि त्याच उद्देशाने आपण ठेवलं की सगळ्या मुलांपर्यंत आज अख्खी आपण मराठी भाषेमध्ये नृत्य आहेत, गायन आहेत, लघुनाटिका आहेत, समूह गायन आहेत आणि ह्या ज्या स्पर्धा घेतल्यामुळे काय होईल की मुलांना आपण अनेक अनेक शाळा याच्यामध्ये येतील आणि त्या शाळेमधून सुद्धा आपली जी कला आहे, संस्कृती आहे, तिला जोपासण्याचं काम होईल. नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये आपण करतोच आहे, परंतु ज्या आपल्या ज्या बाकीच्या खाजगी माध्यमांच्या शाळा आहेत त्यांनासुद्धा ह्या शहराबाबत आत्मीयता असली पाहिजे. त्यांना सुद्धा त्यांना आपल्याला त्याची त्यांना आपण सामावून घेतलं पाहिजे. आणि ह्याच उद्देशाने ह्या वर्षी आपण सर्वच नवी मुंबई महानगरपालिकेच्या सर्व शाळांना याच्यामध्ये आपण सहभागी घेतलं. आणि आपण आज बघितलं असेल की आज अत्यंत चांगला हा कार्यक्रम दिवसभर आपल्यासाठी लाभलेले जे परीक्षक आहेत ते अत्यंत नामवंत परीक्षक तिथे त्यांनी दिवसभर आपल्या इथे दिला.